लोढाच्या मुलाचा आरोप, मोठ्या साहेबांचा हाते, महाजनांच्या खास क्षणांचे व्हिडिओ चित्रित झाले. प्रफुल्ल लोढाकडे मंत्री गिरीश महाजन यांचे असे काय राज लपलेत की राष्ट्रवादीत गेलेल्या लोढाला गिरीश महाजन यांनी अगदी पायघड्या घालून पुन्हा भाजपात आणलं? मुंबईच्या हॉटेल ट्रायडंटमध्ये लोढाचे डोहळे पुरवणाऱ्या गिरीश महाजन असल्याचा आरोप खडसेंनीही केला. गिरीश महाजन यांच्याबाबत लोढाकडे असे कोणते व्हिडिओ आहेत ज्यासाठी आमदार एकनाथ खडसेंनीही लोढाला आपल्या जवळचं ठेवलं? याच लोढाच्या भरवशावर खडसेंनी आपल्या विरोधात ईडी लावली तर मी सीडी लावेल असं छाती ठोकपणे सांगितलं. हनीट्रॅप प्रकरणामुळे प्रकाश झोतात आलेला हा लोढा कधी काळी गिरीश महाजन यांचा अगदी खास. त्यामुळेच गिरीश महाजन यांच्या काही खास क्षणांचे व्हिडिओही लोढाकडे असण्याची शक्यता असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी केला. लोढाकडे राज्यातील एका बड्या मंत्र्याचे सर्व कारनामे एका पेनड्राईव्हमध्ये आहेत असं म्हटलं जातंय. आता हा बडा नेता नेमका कोण हे सर्वांना माहिती आहे, याची दबक्या आवाजात चर्चा देखील होते, परंतु या बड्या नेत्याचं थेट नाव घेण्याची कोणाचीही हिंमत होत नाही. परंतु एकनाथ खडसे लोढा प्रकरणावरून ज्या पद्धतीने गिरीश महाजन यांच्यावर आरोप करतायत ते पाहता हा बडा नेता म्हणजे गिरीश महाजनच आहेत की अन्य कोणी आहे असा प्रश्न निर्माण होतो. हनीट्रॅप प्रकरणावरून रातोरात प्रकाश झोतात आलेला लोढाची आता एक एक प्रकरणं बाहेर येऊ लागली. लोढासारखा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता पार मंत्रालयापर्यंत आपली हवा कशी करू लागला? लोढाला भाजपात परत आणण्यासाठी गिरीश महाजन यांनी एवढे प्रयत्न का केले? लोढाला गिरीश महाजन यांची अशी कोणती दुखरी नस सापडली होती की ज्या माध्यमातून तो गिरीश महाजनांवरती शिरजोर ठरत होता? असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. गिरीश महाजन एकनाथ खडसेंच्या जवळचा असणारा लोढा आता दोघांनाही नको झाला होता. हे दोन्ही नेते सोशल मीडियावर लोढासोबतचे छायाचित्र शेअर करून एकमेकांवरती टीका करताना दिसत आहेत. कधी काळी हाच लोढा दोघांनाही आपल्या जवळ हवा होता, परंतु तोच लोढा आता गिरीश महाजन यांच्या गळ्यातील लोढणं झाल्याचं दिसतंय. दुसरीकडे लोढा प्रकरणावर एकनाथ खडसेंकडून रोज नवनवीन खुलासे होताना दिसतात. प्रफुल्ल लोढा हा गिरीश महाजन यांचा निकटवर्ती असल्याचा आरोप करत या प्रकरणाची SIT चौकशी व्हावी अशी मागणी एकनाथ खडसे यांनी केली. गिरीश महाजन यांच्याशी संबंध आले आणि सर्वसामान्य कुटुंबातील लोढा कोट्याधीश कसा झाला याचीही चौकशी करावी असं खडसेंनी म्हटलंय. त्यावरून महाजन आणि खडसे यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणात आता प्रफुल्ल लोढा यांचा मुलगा पवन लोढा यानं सुद्धा उडी घेतली आहे. माध्यमांसमोर येऊन त्याने आपली बाजू मांडली आहे. त्याने एकनाथ खडसे यांचे सगळेचे सगळे आरोप फेटाळले. मंत्री गिरीश महाजन यांना बदनाम करण्यासाठी एकनाथ खडसे आणि मोठ्या साहेबांचे हे षडयंत्र आहे, त्यांनी आपल्या वडिलांना अडकवले आहे असा आरोप प्रफुल्ल लोढा यांचा मुलगा पवन लोढा यानं केला.
आमच्याकडे जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे. एकनाथ खडसे जेव्हा गाडीमध्ये रॉकेल टाकून फिरायचे तेव्हा ते माझ्या वडिलांकडे यायचे, ते माझ्या वडिलांकडे पैसे मागायचे, असा आरोप सुद्धा पवन लोढाने केला. एकनाथ खडसे यांनी कोणतीही चौकशी लावावी त्या संदर्भात आम्हाला कुठलीही अडचण नाही. तसेच या प्रकरणामध्ये पोलिसांनी जप्त केलेलं पेनड्राईव्ह आणि सीडी माझ्या कामाचे आहेत. मी महावितरण कंपनीचे काम करतो, त्या कामाचे ते असल्याचं पवन लोढा यांनी सांगितलं. मग ते जप्त का केले हा प्रश्न. दरम्यान 2021 मध्ये गिरीश महाजनांवर गंभीर आरोप करणाऱ्या प्रफुल्ल लोढाला आता अचानक गिरीश भाऊंचा चाहता कसा झाला असाही प्रश्न या निमित्ताने पडतो. 2021 मध्ये पत्रकार परिषद घेऊन गिरीश महाजनांविरुद्ध याच लोढाने खुलासे केले होते. गिरीश महाजन यांच्या संदर्भात आपल्याकडे खळबळजनक पुरावे असून एक बटन दाबलं तर राज्यात खळबळ माजेल असं सांगणारा लोढा पुढील काहीच दिवसात चक्क महाजनांचा खंदा कार्यकर्ता बनला. लोढाने अगदी कमी कालावधीमध्ये जमीन जुमल्यासह मुंबई, पुण्यामध्ये सदनिका घेतल्यात ते समोर आले. अशा वेळी गिरीश महाजन यांनी नेमकं कशाच्या बदल्यात लोढाला सदन केलंय असाही प्रश्न आहे. सध्या लोढाला अंधेरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याची उलट तपासणी घेतली जाते, परंतु यात देखील संशयाची पाल चुकचुकतेच. याचं कारण म्हणजे नक्की पोलिसांना लोढाला ताब्यात घेऊन सत्य समोर आणायचंय की लोढाकडील सत्य पुरावे नष्ट करून सरकारची अब्रू वाचवायची असा प्रश्न निर्माण होतो. याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने लोढावर पोलिसांकडून कारवाई करण्यात येते ते सर्व काही संशयास्पद आहे. लोढाच्या पहूर, पुणे, मुंबईतील घरावर पोलिसांनी छापा टाकून सर्व इलेक्ट्रिकल गॅजेट्स ताब्यात घेतलेत. आठवडा उलटला तरी अद्याप लोढाकडून पोलिसांनी काय उकल केली आहे याचा तपशील बाहेर आलेला नाहीये. त्यामुळे खरोखर लोढा दोषी असेल तर त्याच्याकडून पोलिसांनी काय काय जप्त केलंय, त्यात काही आक्षेपार्ह आहे का, लोढाची बाजू नेमकी काय, ही सर्व माहिती सार्वजनिक करणं महत्त्वाचं आहे. अन्यथा संशयाची सुई पोलीस प्रशासनाकडे वळल्याशिवाय राहणार नाही. आता हे मॅटर सुरू झालं होतं हनी ट्रॅप प्रकरणापासून. 72 सनदी अधिकारी, आजी माजी मंत्री यांच्यासह बराचसा लांबलचक जो आहे तो हनी ट्रॅपचा मॅटर आहे. हनी ट्रॅपचं असलं काही प्रकरण घडलंच नाही असं एकीकडे फडणवीस सांगतात, दुसरीकडे नाशिकमध्ये एक समिती येते, याच गोष्टीची तपासणी सुरू होते. डॉट जोडले तर सांगतात विषयात दम. एकनाथ खडसे मांडतात तो मुद्दाही चर्चेत येण्यासारखा आहे. प्रफुल्ल लोढाचा मुद्दा घेतला तरी सुद्धा तोही चर्चेत येण्यासारखा आहे. प्रफुल्ल लोढाने पत्रकार परिषद घेऊनच महाजनांवरती त्या काळी ते आरोप केले होते, त्यामुळे सहजासहजी ते फेकाफेकीचे आरोप होणार नाही. आता प्रफुल्ल लोढाच्या मुलाला नेमकी समोर यायला कोणी सांगितलंय, त्याची स्क्रिप्ट कोणी लिहिली असे सुद्धा प्रश्न तयार झालेले आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये एकच सांगतंय की सध्याचं सरकारच चमत्कारिक आहे. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचे, अजित पवारांच्या मंत्र्यांचे प्रकरण बाहेर येत आहेत, पण त्याहूनही मोठे प्रकरण फडणवीसांच्या मंत्रिमंडळात आहे हे समजून घ्या. आणि ते सगळ्यात मोठं मॅटर आहे हनी ट्रॅप. अडकणारे अधिकारी, अडकणारे मंत्री हे सुद्धा सत्तेतीलच असल्याची जी आहे ती दूर दूरपर्यंत चर्चा सुरू आहे. आता दाबलं तर ठीक, नाहीतर पुढच्या अजून 6 महिन्यात प्रकरण बाहेर येतच. कुठला मुद्दा कितीही दाबला तरी फार काळ टिकत नाही. लोक तर वाल्मिक कराड आणि प्रफुल्ल लोढा दोघांची तुलना सुद्धा करायला त्यांनी सुरुवात केली आहे. सध्याचं सरकार चमत्कारिक आहे, पण तुम्हाला काय वाटतं, गिरीश महाजनांच्या बाबत प्रफुल्ल लोढाचे असलेले कनेक्शन, संबंध, पेनड्राईव्ह, CD या सगळ्या कनेक्शनमध्ये गिरीश महाजन कुठे आहेत? कमेंट करा. या सगळ्या व्हिडिओकडे तुम्ही कसं पाहता यावरही व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.